सर्वप्रथम भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव निमित्त जागर अभियान जे सुरू केलेलं आहे सत्यशोधक दर्पण यांच्या माध्यमातून, सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. खरोखरच आज काळाची गरज आहे की भारतीय संविधानाची जागृती होणे, कारण 26 जानेवारी 1950 पासून संविधान हे लागू झालेलं आहे, तरी सुद्धा आज अनेकांना त्याची कर्तव्याची जाणीव नाही, अधिकाराची जाणीव नाही. सर्वात महत्वाचं आहे की भारतीयांना त्याची जाणीव होणं काळाची गरज आहे. भारतीय संविधानाची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होते की नाही होते हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी सर्वांनी जागृत राहणं ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर आपण जे काही समजा आपले अधिकार सांगतो, त्याचबरोबर आपले कर्तव्य सुद्धा त्या पद्धतीनं पाळले गेले पाहिजेत आणि त्याची जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समान अधिकार, समान समान वेतन, समान काम, स्त्री पुरुष समानता ह्या सर्व गोष्टी दिलेल्या असताना सुद्धा लोकशाही सशक्त करण्यासाठी सर्वात महत्वाचं काय आहे की नागरिकांना आपल्या अधिकाराची जाणीवच नाही. दुसरी गोष्ट की कुठली गोष्ट आपल्याला महागायला जमते, परंतु त्यासाठी आपलं कर्तव्य काय आहे याची जाणीव होत नाही. आणि म्हणून प्रत्येकाने बाबासाहेबांनी दिलेले जे संविधान आहे याचा पूर्णपणे अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास करून त्याची अंमलबजावणी होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आज तुम्हाला माहिती आहे की या देशामध्ये जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर वेगवेगळ्या पद्धतीनं संविधानाचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. कारण संविधान हे 1949 पासून आपल्याकडे अंमलात आलेलं आहे, परंतु बौद्ध गया येथील महाबोधी विहाराचा जो प्रश्न आज ऐरणीवर आहे, तर जगभरामध्ये आपल्या भारत देशाची नाचक्की होत आहे. कारण तिथे वेगवेगळ्या पद्धतीनं 1949चा जो कायदा आहे, त्या कायद्यामुळं काय होतंय की तोच कायदा म्हणजे 50च्या नंतर संविधान लागू झालं आणि कायदा हा 1949च तिथे सुरू आहे. आणि तिथे त्या ज्या काही महाबोधी महाविहार आहे, त्या विहारामध्ये चार बौद्ध आणि चार हिंदू आणि त्यात जो काही अध्यक्ष आहे तो तो हिंदूच कलेक्टर. मग त्यामध्ये बहुमत असल्यामुळे की बहुजनाच्या किंवा बौद्धाच्या समाजावर अन्याय होत आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी जे संविधान दिलं ते योग्य पद्धतीनं अंमलबजावणी व्हावी, हाच खऱ्या अर्थाने संविधानाचा म्हणजे जागर होईल हे मला असं वाटतं. कारण आज या आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक असे प्रश्न आहेत की सुशिक्षित आहे, बेरोजगारी आहे आणि आज अन्याय अत्याचार होत आहे. सर्व जाती धर्म ठराविक एका व्यक्तीवर अन्याय झाला तर त्या समाजातील लोकांनी उठाव करायचा, हे जे काही चालू आहे हे बरोबर नाही. कारण बाबासाहेबांनी सांगितलं की स्त्री पुरुष समानता आहे, पण तो जात धर्म न पाहता की सर्वात महत्वाचं आहे की समानतेचा संदेश दिला गेला पाहिजे, अन्याय अत्याचार दूर झाला पाहिजे, तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो. परंतु आज काय झालं की जो तो पक्ष आपापल्या परीने राजकारण करून ठराविक जातीला टार्गेट करत आहे आणि ही जी काही जात जाता जात नाही आणि म्हणून त्यामुळं समाज हा म्हणजे संविधानापासून दूर जातो की काय असं वाटत आहे. बरेचसे काही आहेत की ते संविधानाचा म्हणजे बदलू पाहत आहेत आणि म्हणून हा जागर होणं गरजेचं आहे. सर्व भारतवासियांना मी असं आवाहन करेल की आपण जागृत झालं पाहिजे आणि जोपर्यंत तुम्ही जागृत होणार नाही, मुलांना शिक्षण देत नाही, मुलांना दंगलीपासून रोखलं गेलं पाहिजे, मुलांना सुशिक्षित बनवलं पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकलेला मूल जो आहे तर ते पुस्तक वाचलं की त्याचं मस्तक शुद्ध होतं आणि शुद्ध झालेलं मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नसतं. आणि म्हणूनच की बाबासाहेबांनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे त्या पद्धतीनं आपल्या मुलांना मुलींना शिकवा, उच्च शिक्षित व्हा आणि वेगवेगळे जे काही जाती धर्माच्या नावाखाली, अंधश्रद्धा, रूढी परंपराच्या नावाखाली जे काही थोतांड चालवलेलं आहे ते थांबवलं गेलं पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने या भारतीय संविधानाचा जागृत जागृत अमृत महोत्सव जो चालू आहे तो खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीनं आपण पाहतो असं मला वाटतं. आणि सत्यशोधक दर्पण यांनी हा जो जागर सुरू केलेला आहे खरोखरच अभिनंदनच पात्र आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या समाजापर्यंत, सुशिक्षितापर्यंत, सर्वसामान्यापर्यंत संविधानाचा गुणगौरव झाला पाहिजे. संविधान बाबासाहेबांनी अहोरात्र कष्ट करून तयार केलेलं आहे आणि या संविधानाची अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की संविधान हे किती चांगलं आहे त्यापेक्षा ते राबवणारे लोक कसे आहेत आणि ते जर चांगले असेल तर संविधान खरोखरच यशस्वी होईल. आणि म्हणून समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हा जो काही त्यांचा संदेश आहे तो योग्य पद्धतीने व्हावा असं मला वाटतं. आणि म्हणूनच की मी संविधानाच्या या जागर महोत्सवाला माझ्या ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेच्या वतीने, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघटनेच्या वतीने, धम्मरत्न मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.